सगळेजण आलोय. दाजी आहे, पूनम ताई आहे, एक चष्मा लावून आलाय
डॉन डॉन आज नवीन मोबाईल घ्यायचा म्हणल्यावर होय थोडं तरी नटायला.
राजा. राजू आलाय मोबाईल घ्यायला आणि त्याचं कार्ड टाकलं, त्याची आयडिया येताल तरी पण त्यानं मला आणलं या.
किती हप्ते पडले? नको, दोन्ही सिम घेतलेले आहे त्याच नंबरचे आपण.
तर चालू आहे इथं मोबाईल. कुठला घेतलाय मोबाईल?
ओ घ्यायचा काय
विवोचा व्ही पन्नास.
काय ते पन्नास
हो का, हे सांगतो ती मोबाईलवाले येतं.
फोन?
चालली फायनल पावती करायची.
बरं घेऊ माझा म्हणजे तुम्हाला मी
घे ना मग.
घेऊ का?
हा.
नको का मला घेऊ परत.
मोबाईल नंबर सांगा.
हा
मोबाईल नंबर शहात्तर सहासष्ट.
ओ थांबा हो. ए चला इंस्टाला काढा आपला व्हिडिओ. ओपनिंग ओपनिंग.
ना मोबाईल घ्यायला चांगला वा- दिवस आहे आज, वाढदिवस आणि ते सगळे योग आले आजच नाही म्हणले होते उद्या येऊ.
हाय भावा बहिणीनं, फोन घेऊन देते फोन.
कालच
फोन गमावलाय त्याने.
म्हणजे आपलं कसं आहे, हा काय नाव काय नाव ठेवलं
बावीस हजाराचा दणका दिला या.
आता तर लय मोठा घेतलाय.
तुझं?
टाकले आहे वनची गँग.
नानांनाच म्हणणार होतो काय नियोजन वाढ.
नाही नाही राजन, तुझं काय नाव ठेवलं?
काय नाव ठेवलं?
कोणाचं?
रुबाबदार.
<laughs>
काय काय
रुबाबदार.
रुबाबदार
रुबाबदार.
हा,
बंगले.
हा, मग त्यासाठीच खास मोबाईल घेऊन चाललेला आहे, तो
बंगलावाली.
बंगलावालीकडे फोन घ्यायला आला.
द्यायला चाललेला आहे.
बंगलावाली, बंगलावाली कोण?
हा, मग खास त्यासाठी तर मोबाईल घेऊन चा- द्यायचा चाललेला आहे त्याला घेऊन जा.
हा,
आहे का नाही?
खास त्यासाठीच मोबाईल. आम्ही सुद्धा लय लांबलो फिरून आलो.
बघ, दिलदार मनाचा रुबाबदार आहे का
हा,
हप्ता
नाही?
आता बी तीच वाचा.
हप्ता बी
<laughs>
पावती.
जास्त जर उडले उड्या मारल्या तर फोन घेऊन येईन फोन.
तर कसं आहे, नमस्कार सगळ्यांना नमस्कार काय घातला नाही अजून दाजीने कोणाला
घेऊन ये.
काय म्हणतात बोला.
नमस्कार घातला नाही अजून कोण भावा बहिणीला कोणाला.
गाव काय काहीतरी झालं
आले आले आता कसं आहे, मोबाईल घ्यायचा आहे ना, त्याच्यामुळे चाललंय सगळं ही. आणि हे सगळं झाल्यानंतर तर तुम्हाला निवांत बोलताच येईल.
आर्मी करायचं
धरावं हे करा. शी, काढायचं ना बाहेर.
मोबाईल ना
हा
आता ये तसा
एक ते आधार कार्ड.
एक हजार
हो, आधार कार्डच कम झाले.
आधार कार्ड ठेवा पहिले.
एकच मिनिट राहू द्या, देतो देतो मी देतो.
बरं.
एक हजार
शेख साहेबांनी ब्लड डोनेशन कॅम्प ठेवला होता. लाजत आज फक्त तीनच वकील गेले. कोण येत नाही, कोण येत बघितलं रक्त येत असते लोक.
अं, घ्या ठीक आहे, हो ठीक आहे, काढतो.
हा,
हम्म.
करा. मी तसं कुठे जात नाही.
तो तुमचा तो डायलॉग झाला पाहिजे एवढं परत नाही का समजलं पाहिजे.
हम्म.
मोबाईल आम्ही काय बी करू.
म्हणून मी येळावणी केलं.
हा हा.
आमचा मोबाईल आहे, आम्ही काय पण करू,
व्हिडिओ काढू, नाहीतर
व्हिडिओ
गमवून टाकू.
गाणी ऐकू,
काढू.
आनंद
जाऊ.
नाहीतर डीजे ला लावू.
माझं ब्लड डोनेशन
धरावं.
चाललाय मोबाईल घ्यायचा, तर व्हिडिओ काढायचा आहे राजू भाऊचा.
त्याला पण काढायचा होता बरं का इंस्टाला, पण आता इंस्टाला रजेवर ठेवते. चला, कोण
आधी त्यांना भेटा.
ओपनिंग, मोबाईल ओपनिंग
उद्घाटन करणार फोनचं? मी भिजली ना सगळी तुमच्या फोनच्या पायात.
बरोबर चालू समोरचे कॅमेरा चालू बरोबर.
करा करा.
हा करा.
समोरच्या कॅमेऱ्याला करा.
एक करून चालू. एक दोन तीन.
अरे उघड ना बाबा, उघड.
लावूनच कांड झालाय.
काय
खाली घ्या. इकडे करा.
त्यासारखा काय. हा मग आता कसं व्हिडिओ काढायचं?
घेतला मोबाईल. त्या मोबाईल साठी जेव्हा जीव नाही.
भिजत भिजत आली मी.
हा.
मग आता ही आमचा मोबाईल आहे बरं का. आम्ही काही पण करणार, कसं पण व्हिडिओ काढणार, उड्या मारून काढणार, नाचून काढणार, येड्यावानी करून काढणार, पण चोरीला नाही घालवणार आम्ही. आमचा मोबाईल मेहनतीने घेतला.
स्टँडवर झोपून चोरी नाही करणार.
तर भाऊ बहिणीनं मस्त असा फोन घेतलाय
ते
काढला का व्हिडिओ तुम्ही?
विवोचा घेतलाय मोबाईल, विवो.
आणि भारी मोबाईल घेतलाय. त्याच्यासाठी मी पण आहे ना दुखत होतो तरी धावत पळत धावत पळत पावसात भिजत भिजत आली इथपर्यंत. आणि ह्यो आहे ना, ह्यो नव्हता भिजला, पण मी भिजली होती. लय मेहनतीने इथपर्यंत आली मी. हा. तर बंगल्यावाल्याकडून
पत्रावाल्याला बंगल्या बंगल्यावाले कोणा पत्र्यावाल्याला सप्रेम भेट.
सप्रेम भेट नाही.
तुला गिफ्ट मिळालेलं आहे, आम्हाला थोडंच मिळालेलं आहे. तू आनंद झाला पार्टी. बरं याच्यावर पार्टी भेटी काय आहे का नाही?
बरं कसं वाटतंय आता फोन घेतला?
तर मित्रांनो, कसं वाटतोय मोबाईल तुम्हाला? आमचा मोबाईल गेला होता.
हा काय हो, ही कवर पण आहे, त्याच्यात गुंडाळायचं आणि अंग कानात अडकवायचं. कुठे गेलं कानातले अडकवायचं द्या. अजून काय चार्जर आधा का आधा दिसत
तुला
मी घालते. कुठं पिशवी द्या की पिशवी, मोबाईल देते कानात कुतरून बसशील घरी कामाला धंद्याला जा दिवसभर.
ते मीच घेणार आहे बोलतो.
अंधारा अंधार दिसायला लागलाय. अरे ही कानातलं गाणी बिणी ऐकायला कसा वाटला फोन? छान आहे ना? बघू ती लावून देते का नाही लावायचं त्याला. आता ती ही करावं लागेल. तर एकदम भारी असा फोन घेतला आणि तुमच्या दाजींना पण लवकरच घेऊन येणार भाऊ बहिणीनं. पण दाजींना तुमच्या ही माझा देणार आणि मी नवा घेणार.
पुन्हा तो आहे ना मला जाऊ दे.
अहो ते जुना नाही, त्याचं लय क्रेडिट मोठं आहे. तर चला घेतो आता तिच्यात
दोन मिनिटं ये ना. दुकानात जरा नाव घेऊन सांगते
काय की त्याच्यात दिसतंय की
या तोंडाने दोन शब्द सांगितले
नाव ठेवलंय का दुकानाचं?
व्यंकटेश मोबाईल शॉप इथून घेतला.
बरं हा
आणि मग मी एकदा पुन्हा सांगितलं तर घरात सांगितलं बाय परत चला.
हा. तर ही Venkatesh electric work mobile shopping, इथं सर्व प्रकारचे मोबाईल एकदम भारी योग्य दरात मिळतील. आणि मला आताच आयफोन आणला होता पण मी घेतला नाही, नको आयफोन लय मोठा भाऊ बहिणी, आयफोन मध्ये लय क्लिअर दिसत, तुमच्या पूनम ताईला लय क्लिअर दिसायची सवय नाही. हा तर हो का अजून एकदा बघा बाहेरून दुकानाचं नाव पण दाखवते आणि राजभाऊचा फोन पण कसा आहे पण बघा अजून एकदा. तसं तर त्यांचा व्हिडिओ तर येईलच तुम्हाला पहिला पूनम ताईच्याच घरून.
ह्याच आता राजाकडून पार्टी मोबाईलची.
वडापाव.
राजाकडून पार्टी मोबाईलची. काय काय म्हणला?
काय पार्टी देणार म्हणलं?
एक एक वडापाव.
नाही नाही, काय काय पार्टी आता काय म्हणलं? बघा, पटतंय का तुम्हाला वडापाव वर पार्टी म्हणलं?
काय पाहिजे तुम्हाला? चहा चहा पाहिजे, चहा.
चहा तुम्हाला बे चहा.
बघा, चहा आला चहा.
चला मग भावा बहिणींनो.
आम्ही पण चहाच्या टायमापर्यंत थांबलोय.